पुरणपोळी केली की कटाची आमटी ही करावीच लागते, पण विदर्भामध्ये कटाची आमटी न करता मसाल्याचा सार केला जातो. तर आज आपण पुरणपोळीसोबत खाण्यासाठी कटाची आमटी न करता मस्त झणझणीत आणि तर्रीबाज असा मसाल्याचा सार करणार आहोत आणि तो सुद्धा विदर्भामध्ये बनवला जातो अगदी तसाच. 2 दिवसापूर्वीच मी अजिबात कणिक न मळता, पाण्यामध्ये भिजत न ठेवता, जास्त मेहनत न करता अगदी झटपट गुबगुबीत आणि मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी करायची याची रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही अजूनपर्यंत बघितली नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. मसाल्याचा सार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लसूण सोलून घ्यावा लागेल. तर इथे लसूण पाकळ्या थोड्याशा मोठ्या असल्यामुळे मी 4च घेतलेल्या आहेत. नंतर एक मोठा तुकडा आल्याचा घेतलेला आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला असा उभा आणि पातळ कापून घ्यावा लागेल. यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा लागणार आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. यापैकी मी अगदी थोडंसंच टोमॅटो यामध्ये टाकणार आहे. आणि आजचा हा जो मसाल्याचा सार आहे हा 4 ते 5 व्यक्तींना अगदी आरामात पुरेल अशा प्रमाणात सांगितलेला आहे. नंतर सुकं खोबरंसुद्धा आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर एक मध्यम आकाराची वाटी मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाल्यानंतर यामध्ये एक पळी तेल टाकायचं. नंतर जो आपण लसूण सोलून घेतलेला आहे तो टाकायचा, एक अद्रकचा तुकडा टाकायचा, थोडीशी यामध्ये गोळंबी टाकायची आणि पोहे खाण्याचा 1 चमचा यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. अगदी पाव चमचा खसखस टाकायची. या तिन्ही गोष्टीमुळे रस्स्याला छान दाटसरपणा येतो. 5 ते 10 सेकंद छान परतून घ्यायचं. नंतर यामध्ये जो आपण उभा कांदा कापून घेतलेला आहे तो सर्व यामध्ये टाकायचा आणि थोडासा मऊ होईपर्यंत आणि सर्व पाकळ्या पूर्ण वेगळ्या होईपर्यंत याला परतून घ्यायचं. आता किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं आणि सर्व साहित्य छान हलका तांबूस रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता की सर्व याला मस्त तांबूस रंग आलेला आहे. आता यामध्ये जो आपण टोमॅटो कापून घेतलेलं होतं ते सर्व टाकायचं आणि यालासुद्धा अगदी थोडा वेळ परतून घ्यायचं. इथे टोमॅटो खूप जास्त मऊ वगैरे करायची गरज नाही. हे सर्व साहित्य छान भाजून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि पूर्ण थंड करून झाल्यानंतरच मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. यामध्ये एक मूठ भरून कोथिंबीरसुद्धा टाकायची. कोथिंबीर टाकल्यामुळे रस्स्याला लालसर रंग न येता हलकासा तांबडा रंग येतो. यामुळे रस्सासुद्धा खूप छान दिसतो. नंतर झाकण लावून मिक्सरला थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी अगदी थोडंसं पाणी टाकून मस्त एकसारखं बारीक असं हे वाटण बनवून घेतलेलं आहे आणि कोथिंबीरमुळे तुम्ही याचा रंगसुद्धा बघू शकता. वाटण तयार झालेलं आहे. लगेचच आपण मसाल्याचा सार बनवून घेऊ. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची. या कढईमध्ये मी 3 पळी तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घेऊ शकता.
पण या भाजीसाठी तेल थोडंसं जास्तच लागतं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची, एक तमालपत्र टाकायचं आणि अर्धा चमचा जिरे टाकायचं. नंतर अर्धा चमचा हिंग टाकून 5 ते 6 सेकंद याला परतून घ्यायचं आणि जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते सर्व वाटण टाकायचं आणि छान तेल सुटेपर्यंत मध्यम ते मोठ्या आचेवरती याला परतून घ्यायचं आहे. इथे वाटण तुम्ही जेवढं जास्त परताल तेवढंच मसाल्याचा सार चविष्ट बनतो. वाटणाने छान तेल सोडलेलं आहे. यामध्ये काही पावडर मसाले टाकून घेऊ. तर अर्धा ते पाऊण चमचा यामध्ये हळद टाकलेली आहे. रंग छान येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, तिखट मी अगदी थोडंसं टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि 1 चमचा यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे. यामध्ये जो गरम मसाला वापरलेला आहे तो विदर्भामधलाच आहे, त्यामुळे अगदी विदर्भातीलच चव या सारला येणार आहे. सर्व पावडर मसाले मी अगदी मिनिटभर सर्वात कमी आचेवरती परतून घेतलेले आहेत. परतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मीठसुद्धा छान एकत्र करून घ्यायचं. मीठ एकत्र करून झाल्यानंतर सर्वात कमी आचेवरती हा मसाला आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही यावरती झाकणसुद्धा ठेवून घेऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता की मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे. याला परत एकदा चमच्याने हलवून घ्यायचं. नंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे पाणी टाकताना गरम पाण्याचाच वापर करायचा. यामध्ये मी जवळपास 2 ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला हा सार किती घट्ट किंवा किती पातळ हवा त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. परत एकदा मसाला आणि पाणी छान एकत्र करून घ्यायचं. गरम पाणी वापरलेलं असल्यामुळे या रस्स्याला आधीच उकळी आलेली आहे. तर गॅसची फ्लेम सर्वात कमी ठेवायची आणि सर्वात कमी आचेवरती 8 ते 10 मिनिट हा सार किंवा रस्सा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर यावरती झाकण न ठेवता आपण याला शिजवून घेतलेलं आहे. आता यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि तीसुद्धा छान एकत्र करून घ्यायची. सार शिजवल्यामुळे याला छान दाटसरपणा आलेला आहे आणि जसजसा हा थंड होत जातो तसा त्याचा दाटसरपणासुद्धा वाढत जातो. इथे आपला विदर्भ पद्धतीने बनवलेला मसाल्याचा सार खाण्यासाठी तयार झालेला आहे. यावरती तर्रीसुद्धा अगदी जबरदस्त आलेली आहे. कटाची आमटीसुद्धा बऱ्यापैकी अशीच बनवली जाते, फक्त त्यामध्ये गरम पाणी न टाकता डाळ शिजवून जे पाणी राहतं ते टाकलं जातं. दोन्हीमध्ये खूप जास्त फरक नाही. मग तुम्ही याला कटाची आमटी म्हणणार की मसाल्याचा सार हे कमेंट करून सांगा. आणि विदर्भ पद्धतीने मसाल्याचा सार घरी नक्की बनवून बघा. पुरणाच्या पोळीबरोबर तो खूपच छान लागतो. आणि तुम्हाला हा मसाल्याचा सार कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.